राज्यातील शेतकऱ्यांना तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्जमाफीचा निर्णय घेणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्यातील शेतकऱ्यांना तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्जमाफीचा निर्णय घेणार अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी कर्जमाफी संदर्भात आंदोलक प्रतिनिधी शिष्टमंडळासोबत झालेल्या बैठकीमध्ये केली आहे कर्जमाफीच्या अनुषंगाने गठीत करण्यात आलेल्या समितीने एप्रिल दोन हजार पर्यंत शिफारस करायची आहे त्या आधारावर पुढची प्रक्रिया करून तीन महिन्यात म्हणजे तीस जून दोन हजार पर्यंत कर्जमाफी करण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी जाहीर केले मुख्यमंत्री म्हणाले नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे देणे आवश्यक आहे कारण तसे केले नाही तर रब्बीची पेरणी त्यांना करता येणार नाही म्हणून आता बत्तीस हजार कोटींच्या पॅकेज वितरणाला प्राधान्य आहे पूर्व अतिवृष्टीमुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना पॅकेजच्या माध्यमातून बत्तीस हजार कोटी रुपये मदत दिली जात आता आहे आतापर्यंत आठ हजार कोटी रुपये खात्यात जमा केले गेले आहेत या आठवड्या अखेर अठरा हजार पाचशे कोटी रुपये दिले जाणार असून पंधरा दिवसात नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या थेट खात्यात रक्कम जाईल या दृष्टीने तरतूद केली असून निर्देश देण्यात आले आहेत सह्याद्री अतिथीगृह हो येथे झालेल्या बैठकीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे कृषी मंत्री दत्तात्रेय भरणे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन पणन मंत्री जयकुमार रावल राज्यमंत्री अॅडव्होकेट आशिष जयस्वाल राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर मुख्य सचिव राजेश कुमार शेतकरी आंदोलन शिष्टमंडळातील प्रतिनिधी माजी राज्यमंत्री ओमप्रकाश बच्चू कडू खासदार राजू शेट्टी माजी मंत्री महादेव जाणकर वामनराव सटप रविकांत तुपकर राज... राजन क्षीरसागर गिरीश दाभाडकर अजित नवले यांच्यासह सर्व प्रमुख विविध विभागांचे अप्पर मुख्य सचिव प्रधान सचिव सचिव आणि आयुक्त तसेच वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते